जयसिंगपूर नगरपरिषदेकडून स्पॉट फाईन कारवाई सुरू. थुंकणे, लघुशंका, कॅरीबॅग वापर यावर दंड. जयसिंगपूर नगर परिषदने शहरामध्ये स्पॉट फाईन या नावाखाली रस्त्यावर घाण करणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, उघड्यावर लघुशंका करणे, उघड्यावर शौच करणे, प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर करणं या सर्व बाबींचा भंग होत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई स्पॉट फाईन म्हणून करण्यात येत आहे. त्यामुळे यापुढील काळात नागरिकांनी दिलेल्या सूचनांचं पालन करणं गरजेचं बनलं आहे.
जयसिंगपूर शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी पालिकेने दिलेल्या सूचनांचे पालन नागरिक करत नसल्याने पालिकेच्या कारवाईला सामोरं जावं लागत असून अनेकांच्यावर पालिका प्रशासनाने दंडात्मक कारवाई केली आहे. रस्ते मार्गावर घाण करणे एकशे पन्नास रुपये दंड, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे शंभर रुपये दंड, उघड्यावर लघुशंका करणे शंभर रुपये दंड, उघड्यावर शौचास करणे पाचशे रुपये दंड, प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर करणे पाच हजार रुपये दंड या प्रकारे दंड आकारणी करण्यात येणार आहे. शहरात अनेक ठिकाणी याबाबतचे सूचना फलक लावण्यात आलेले आहेत. यामुळे नागरिकांनी या सर्व सूचनांचे पालन करणं गरजेचं असून अन्यथा दंडाला सामोरं जावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.